नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री आणि आज तुमच्याशी मी संवाद साधतोय ‘आज्जीबाई जोरात’ या महाबालनाट्याच्या निमित्तानं. तीस एप्रिलपासून हे महाबालनाट्य प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित हे महाबालनाट्य आहे आणि मगापासून मी महाबालनाट्य महाबालनाट्य म्हणतो हे अशासाठी, कारण ए आय टेक्नॉलॉजीबद्दल आपण जगात सगळीकडनं ऐकतोय, आपण त्याचा अनुभव घेतो आहोत. तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केलेलं हे पहिलं मराठी नाटक आहे. ते बालनाट्य आहे पण ते ग्रिप्सच्या धर्तीवरती आहे, म्हणजे ह्याच्यात लहान मुलांची कामं मोठेच करतायत. ह्याच्यामध्ये निर्मिती सावंत आजीच्या भूमिकेत आहे, मुग्धा गोडबोले, मी, जयवंत वाडकर आणि अभिनय बेर्डे ह्या मराठी रंगभूमीवरती पदार्पण करणारा नवा चेहरा, नव्या युगातला एक कलावंत आपल्या भेटीला येणार आहे. काय होते सध्याच्या जगात आपण गॅजेट्सना, स्क्रीन्सना एवढे चिकटून आहोत की आजूबाजूला चाललेल्या सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आहे. आपण वारंवार तो मोबाईल उघडून बघतोय, वारंवार म्हणजे एक फोमोची भावना आहे की मी काही कोणाची पोस्ट मिस करत नाही आहे ना, सो आपल्याला ती एक सतत हे करण्याची सवय लागली आणि त्यामुळे आपण असे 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 असेच चाललेलो आहोत. आणि लेखक दिग्दर्शकाचं म्हणणं असं आहे की ह्याच्यापेक्षा जे वेगळं जग आहे त्याचं एक छोटंसं दर्शन तुम्हाला या ‘आज्जीबाई जोरात’ या महाबालनाट्यातनं अनुभवायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुभाष नकाशेसारखे नृत्य दिग्दर्शक आहेत ज्यांनी अकरा नर्तकांच्या साथीनं पाच डान्सेस आहेत. सो तुम्हाला ह्याच्यात नाटक, गाणी, नाच, सुहानीसारखी खूप जगप्रसिद्ध अशी एक जादूगार आहे जिने आम्हाला जादू शिकवली, जी जादू आम्ही या नाटकातनं प्रेक्षकांना दाखवणार आहोत. प्रदीप मुळेसारखे मोठे नेपथ्यकार आणि प्रकाश योजनाकार आहेत. कल्याणी घुगळेसारखी कॉस्ट्युम डिझायनर आहे. सो ह्याच्यातनं तुम्हाला अशा अनेक गोष्टी बघायला, अनुभवायला मिळणार आहेत की ज्याच्यातनं आह फार बहारदार, फार मजा आली, तुमचे तिकिटाचे पैसे वसूल झाले असं वाटणार आहे. ह्याच्यात मी जी भूमिका करतोय त्याची पहिलीच एंट्री आहे ती साडेनऊ दहा फुटाचा पुष्कर श्रोत्री म्हणून, वर्ल्ड्स टॉलेस्ट मॅन अशी माझी एंट्री आहे. सो मला पायाखाली अडीच पावणे तीन फुटांचे पाय आहेत खोटे. सो त्या खोट्या पायांवरती चालत चालत मला रंगभूमीवरती वावरायचं आहे. हे माझ्यासाठी आयुष्यात पहिल्यांदा घडतं आहे. सो आयुष्यात पहिल्यांदा मी बालनाट्यात काम करतोय आणि तेही अशा प्रकारच्या नाटकात काम करतोय. सो सर्व प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, तीस एप्रिलपासून हे नाटक तुमच्या भेटीला येते. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात, तुमच्या घरी लहान मुलं असतील नसतील, लहान मुलं असतील तर त्यांना घेऊन या, लहान मुलं नसतील तर तुम्ही लहान म्हणून या. तुम्हाला ह्या नाटकातलं प्रत्येक कॅरेक्टर कुठे ना कुठेतरी बघितल्यासारखं वाटेल. कदाचित या नाटकातलं एखादं कॅरेक्टर म्हणजे आपणच आहोत असंही तुम्हाला वाटेल, कारण ह्याच्यामध्ये आम्ही प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांना घेऊन नाटक करतो. आमचं आमच्या काही गोष्टी ह्या प्रेक्षकांच्या साथी नाहीत, त्यांच्याबरोबर आहेत. आमचे नाच प्रेक्षागृहात जाऊन त्यांच्याबरोबर आम्ही नाचतो. सो तुम्हाला धमाल मजा मस्ती करायला मिळणार आहे. सो तीस एप्रिलपासून तुम्ही नक्की बघायला या ‘आज्जीबाई जोरात’. Thank you.
Thank you so much.